नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. मुंबईसह राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना पावसानं झोडपल्यानं जनजीवन विस्कळीत. Kolhapur आत पावसाची उघडीप, तेरा बंधारे पाण्याखाली, पुढील दोन दिवस धुवाधार पावसाचा अंदाज. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं घरगुती गॅस सिलेंडरच्या स्फोटानं घर उद्ध्वस्त. अठ्ठ्याहत्तर वर्षीय महिलेचा भाजून मृत्यू. रविवारी रात्री घडली दुर्घटना. Kolhapur शहरातील अतिशय मध्यवर्ती आणि नेहमी गर्दीनं गजबजलेल्या ताराबाई रोडवर महापालिकेनं राबवली अतिक्रमण निर्मूलन मोहीम. फेरीवाले विक्रेत्यांच्या तीव्र विरोधामुळे काही काळ तणाव. कागल शहर आणि बाचणीत रविवारी मध्यरात्री चोरट्यांचा धुमाकूळ. बाचणीत दोन सराफी दुकान आणि एक बिअर बारसह बंद घर फोडलं. तर कागल शहरात दोन ठिकाणी चोरी, चोरट्याला रंगेहात पकडून दिलं पोलिसांच्या ताब्यात. आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठकीत महामार्गावरील उड्डाणपूल, Kolhapur शहरातील फ्लायओव्हर आणि बास्केट ब्रिजचं सादरीकरण. महामार्गाच्या कामाच्या संथ गतीबद्दल नामदार हसन मुश्रीफांची नाराजी, तर जलद गतीनं काम पूर्ण करण्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे निर्देश.